महापालिका निवडणुकांचा निकाल सर्वत्र आलेला आहे. भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष झालेला आहे आणि सगळ्यात जास्त चर्चा जे राहिलेली त्यामध्ये एक होतं ते सोलापूरचं, कारण की सोलापूरमध्ये भाजपमध्ये रुसवे फुगवे होते, दुसरीकडे नुकत्याच निवडणुकीमध्ये तिथल्या पालकमंत्र्यांवरच वेगवेगळे प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. पण आत्ता झालेल्या निकालामध्ये सोलापूरमध्ये क्लीन स्वीपमध्ये भाजप जिंकून आलेला आहे. प्रचंड मोठं बहुमत जे आहे ते पहिल्यांदा तिथे मिळताना दिसलेलं आहे. त्या संपूर्ण संदर्भात बोलतात आपल्याबरोबर सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे. ज्या पद्धतीने नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये झाला तिथे तुम्ही संख्या जरी भाजपाची वाढवली तरीही तुमच्या कार्यपद्धतीवर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, पण हे सगळं वॉशआउट केलं आत्ताच्या निकालाने.
नाही, आपण सातत्यानं पाहतो की भारतीय जनता पक्ष आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि त्यांनी एक विकासाचं विजन घेऊन महाराष्ट्रामध्ये काम केलं. खास करून सोलापूरच्या विकासाच्या प्रत्येक मुद्द्यावर त्यांनी सोलापूर जिल्ह्यासोबत राहण्याचं, सोलापूर शहरासोबत राहण्याचं काम केलं आणि सोलापूर शहरातले सगळे प्रश्न, अगदी विमानतळ असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, IT park असेल, अन्य सगळे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलं आणि लोकांनी निर्णय घेतला की या शहराचा विकास कोण करू शकतं, तर भारतीय जनता पक्ष करू शकतो, आदरणीय देवेंद्रजी करू शकतात. म्हणून लोकांनी भारतीय जनता पक्षाला कौल दिला. कोणी काही म्हटलं, कोणी किती गोष्टी केल्या तरीसुद्धा व्यक्तीपेक्षा पक्ष श्रेष्ठ आहे, व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा आहे आणि या म्हणूनच सोलापूर शहरातल्या जनतेनं पक्षाला बहुमत दिलं. जे बहुमत आजपर्यंतच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्षाचा स्वतःच्या ताकदीवर महापालिकेमध्ये कधी सत्ता आली नव्हती. आता स्वतःच्या ताकदीवर सत्ता आलीच आली, परंतु आम्ही 102 पैकी 87 जागेवर आम्ही विजय मिळवला, तोही खूप मोठ्या फरकाने मिळवलेला आहे. त्यामुळं या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व अधोरेखित झालं आहे.
बरं, तिथे प्रणिती शिंदे खासदारांनी जोरदार खूप वेगवेगळ्या स्वरूपाची टीका केल्या तुमच्यावर, भाजपला खूप वेगळ्या स्वरूपात टीका केल्या गेल्या, तरी देखील जनतेने भाजप का स्वीकारला काँग्रेसला? कारण की तिथे सुकुमार शिंदे काँग्रेसचे इतके वर्ष तिथं असणारं वर्चस्व, या सगळ्या गोष्टी.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की प्रणितीताई खासदार आहेत आणि ते खासदार म्हणून काम करत असताना सामान्य लोकांशी, सोलापूर शहराशी, जिल्ह्याशी त्यांची नाळ तुटलेली आहे. सोलापूर शहराच्या निवडणुका जर दिल्लीत बसून केल्या आणि दिल्लीतून निवडणुकीचं निरीक्षण केलं तर कसा विजय मिळेल? कार्यकर्ते वाऱ्यावर सोडलेले होते, आपण पाहिलं असेल, उमेदवार वाऱ्यावर सोडलेले होते आणि शेवटी हे सगळी परिस्थिती बघितल्यावर जनतेने यांना वाऱ्यावर सोडलं अशी परिस्थिती आहे. फक्त बोल्ड स्टेटमेंट करणं, मोठ्या मोठ्या नेत्यांच्यावर टीका करणं आणि प्रसिद्धी झोतात राहणं एवढंच काम प्रणितीताईंना जमतं, याच्यापेक्षा अधिकचं जमत नाही. आरोप करायचे की जे टीव्हीवाल्यांनी, चॅनलवाल्यांनी दाखवले पाहिजे असे आरोप करायचे, मग पालकमंत्री स्वतःच पैसे वाटतात असाही आरोप करायचा. पण आपण एक गोष्ट समजून घ्या की शहरामध्ये काँग्रेस पक्षाचं अस्तित्वच राहिलं नाही. आणि खास करून प्रणितीताई उभ्या होत्या, त्यांना कोण उमेदवार आहे सोलापूर शहरामध्ये हेही माहिती नाही. त्या सोलापूर शहरातल्या नेत्या आहेत. परंतु आपण जेव्हा कार्यकर्त्यांसोबत राहतो, शहरातल्या जनतेच्या सोबत राहून जनतेला जे पाहिजे त्या पद्धतीचा विकास आपण करायचा प्रयत्न करतो. जे सोलापूर शहर कामगाराचं शहर म्हणून प्रसिद्ध होतं, बिडी कामगार असेल, यंत्रमाग उद्योग असेल, यासाठी प्रसिद्ध होतं, ते शहर अलीकडं बघता आपण की हे सगळे उद्योग व्यवसाय कमी झाले आणि शहरामध्ये प्रचंड मोठी बेकारी वाढली. त्याचा परिणाम असा झाला की शहर विस्थापितांचं शहर अशा पद्धतीचं परिस्थिती निर्माण झाली. त्याही परिस्थितीमध्ये आपण बघितलं ही लोकं पुन्हा <coughs> या शहरामध्ये आणायची असतील, <coughs> पुन्हा ही लोकं शहरामध्ये आणायची असतील तर आपल्याला या शहरात पुन्हा उद्योग उभे केले पाहिजेत. MIDCचं विस्तारीकरण असेल, वस्त्रोद्योग व्यवसायासाठी पाठबळ देण्याचे असेल, IT park उभारणे असेल, या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर शहर पुन्हा विकसित होईल, शहराचं वैभव पुन्हा प्राप्त होईल. अशा पद्धतीचं आश्वासक काम भारतीय जनता पक्षानं शहराच्या समोर ठेवलं, जनतेसमोर ठेवलं. माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी 2 वेळा आले आणि त्यांनी शहराला ते सांगितलं की आम्ही हे करतोय. त्यांच्यावर विश्वास ठेवला शहरानं देवेंद्रजींच्या नेतृत्वात आणि आपण बघितलं की प्रचंड मोठं बहुमत आता भारतीय जनता पक्षाला दिलं.
दोन प्रश्न शेवटचे आहेत. एक तर MIMला पण तिथे यश मिळालंय, हे नेमकं कशाचं द्योतक आहे? हिंदू मुस्लिम पोलरायझेशन झालं यामुळे झालं का? दुसरी गोष्ट की ह्या सगळ्या कालावधी दरम्यान भाजपमधला अंतर्गत देशमुखांचा विषय सुद्धा खूप चर्चेचा होता. म्हणजे पहिल्यांदा तुमच्यावर थेट बेछूट स्वरूपात आरोप केले गेले, नंतर तुम्ही ज्या पद्धतीने तिकीट वाटप केलं आणि त्याचा यशात रूपांतर झालं, तर हे नेमकं काय होतं?
एक आहे की प्रत्येकाला आपापल्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळालं पाहिजे असं वाटत असतं, त्यातून काही नाराजीचे प्रश्न निर्माण झालेले होते. परंतु शेवटी आपण पाहतो की जेव्हा पक्षवाढीचा विषय येतो आणि जेव्हा पक्ष निवडणुकी जिंकण्यासाठी लढायचे असते तेव्हा काही तडजोडी करायला लागतात की ज्या तडजोडी महाभारतामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णाने केलेल्या होत्या की जेव्हा कौरवांना हरवायचे, कुठल्या योद्ध्याला हरवण्यासाठी कुणाला आपल्या सैन्यात घ्यायला लागेल हे तेव्हा त्यांनी बघितलं. तर त्याच अनुषंगानं आपण ही निवडणूक जिंकण्यासाठी कुणाला आपल्यासोबत घेणं आवश्यक आहे, कुठल्या प्रभागात कोण उमेदवार असावा याची अभ्यास केला आणि त्यांना घेतलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ते निर्णय घेतले. ठीक आहे, पक्षाने घेतलेल्या निर्णयावर नाराजी व्यक्त करताना पालकमंत्री खाली सापडतो, पालकमंत्र्यावर सगळ्या चर्चा होत असतात. पण शेवटी मी सांगितलं होतं की यश आलं तरी ते पक्षाचं आहे आणि अपयश आलं तर ते पालकमंत्र्याचं आहे. त्यामुळे ही सगळं स्वीकारायची मानसिकता ठेवून आपण वस्तुस्थिती समोर आणून आपण काही वेळा आपल्याला कठोर निर्णय घ्यायला लागले, काही वेळा आपले निर्णय सगळ्यांना पचलेही नाहीत, अशाही परिस्थितीत आपण निर्णय घेतले. आणि अशा परिस्थितीमध्ये खास करून मी मुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्रजींना मनापासून धन्यवाद देईन की आमच्या प्रत्येक निर्णयाच्या पाठीशी ते ठामपणे उभे राहिले, त्यांनी बळ दिलं म्हणूनच हे शक्य झालं. आणि म्हणून आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट जो महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालेला आहे तो सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये मिळालेला आहे. आपण पाहिलं, आपल्या आणि खास करून सगळ्याच्या दृष्टीने दुर्दैवी गोष्ट ही आहे की MIM आमचा विरोधी पक्ष झाला आहे आणि MIMच्या बेरीज केल्या आणि बाकी सगळ्या पक्षांची बेरीज केली तर MIM एवढी होत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे खऱ्या अर्थानं या सगळ्याच पक्षांनी, मग शिंदे सेना असेल, मग अजितदादाची राष्ट्रवादी असेल किंवा Sharad Pawar राष्ट्रवादीचं खातंच उघडलं नाही आणि खास करून प्रणितीताईंचा काँग्रेस पक्ष असेल, हे सगळे पक्ष रसातळाला गेलेले आहेत शहरामध्ये. त्यामुळे या सगळ्यांना आत्मपरीक्षणाची गरज आहे. खास करून प्रणितीताईंना आत्मपरीक्षणाची आवश्यकता आहे की दिल्लीमध्ये बसून राजकारण करता येत नाही, सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहायला लागतं. फक्त राहुल गांधीच्या समाधानासाठी मोदीजींच्यावर, फडणवीस साहेबांच्यावर, भारतीय जनता पक्षावर टीका करून राजकारण करता येत नाही, हे या निकालानं दाखवून दिलं.
येस, धन्यवाद. गोरे साहेबांनी सांगितलेलं आहे की फक्त टीका करून चालणार नाही, तर रस्त्यावर उतरावं लागेल आणि जनतेसाठी काम करावं लागेल. त्यामुळेच भाजपाला यश प्राप्त झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.